नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवीन जाहिरात आहे. तर मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिकेची ही जाहिरात आहे. एकात्मिक आरोग्य कुटुंब कल्याण सोसायटी राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियानाअंतर्गत ही जाहिरात आहे. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे इथून पुढे तुम्हाला जे नोटिफिकेशन भेटतील, तर मित्रांनो जे व्हिडिओ बनवले जातील त्याचं मित्रांनो नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचे GNM किंवा ज्या विद्यार्थ्यांचे B.Sc nursing झालेले आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांचे MBBS झालेले आहे, BMS झालेलं आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि अर्जाचा नमुना कसा असेल किंवा अर्ज कसा करायचा आहे, कुठे करायचा आहे त्याची माहिती मित्रांनो लास्टला आहे. तर मित्रांनो, अर्जाचा नमुनाही खाली दिलेला आहे, तर व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. तर मित्रांनो, पहा का अर्जामध्ये काय म्हटलं आहे. तर मित्रांनो, 15व्या वित्त आयोगांतर्गत शहरी आरोग्यवर्धिनी केंद्राकरिता रिक्त असलेल्या पदांची भरती प्रक्रिया खालील तक्त्यात दर्शविल्याप्रमाणे निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात प्रतिमाह ठोक मानधन तत्वावर कंत्राटी पद्धतीने करावयाची आहे. तर मित्रांनो, जे वैद्यकीय अधिकारी आहे या पदाकरिता थेट मुलाखत दिनांक 1/2/2024 रोजी घेण्यात येईल व स्टाफ नर्स पदाकरिता इच्छुक व पात्र उमेदवारांनी विहित नमुन्यात अर्ज आरोग्य विभाग, तर मित्रांनो इथे ॲड्रेस दिलेला आहे, तर 18/1/2024 ते 1/2/2024पर्यंत मित्रांनो सादर करावा. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचे B.Sc nursing किंवा GNM झालेला आहे, MBBS झालेला आहे, त्या विद्यार्थ्यापर्यंत जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना माहिती भेटून जाईल मित्रांनो. आणि ज्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे इथून पुढे जे व्हिडिओ बनवले जातील त्यांचं नोटिफिकेशन मित्रांनो तुम्हाला जी माहिती आहे ते तुम्हाला नोटिफिकेशन त्याचं मिळून जाईल. तर पुढे पहा मित्रांनो, पदनाम दिलेलं आहे. तर पदाचं नाव जे आहे वैद्यकीय अधिकारी आहे. तर येथे अर्हता जी आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची MBBS पदवी तुम्हाला लागणार आहे. तर मित्रांनो, येथे महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलची नोंदणी बंधनकारक आहे. तर त्याच्यासाठी मित्रांनो येथे पूर्ण अर्हता अनुभव दिलेला आहे. तर येथे वयोमर्यादा मित्रांनो 70 वर्षापर्यंत राहील. तर मासिक ठोक मानधन जे आहे ते 60,000 असेल. तर मित्रांनो, येथे तुम्हाला जे जागा आहेत ते एकूण मित्रांनो जागा जे आहेत ते एकूण 55 जागा आहेत. तर येथेही पहा मित्रांनो, मान्यताप्राप्त विद्यापीठाची MBBS पदवीधारकास प्राधान्य दिले जाईल. तर MBBS पदवीधारक उपलब्ध न झाल्यास 6 ते 11 महिन्याकरिता अथवा उपलब्ध होईपर्यंत BAMS पदवीधारक उमेदवारास तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती दिली जाईल मित्रांनो. तर याच्यासाठी ही अर्हता दिलेली आहे, अनुभव दिलेला आहे आणि याच्यासाठी वयोमर्यादा खुला 38 आणि राखीव 43 आहे. तर येथे मानधन दिलेलं आहे. तर पुढे पहा मित्रांनो, येथे महत्त्वाचं स्टाफ नर्स येथे स्त्रीसाठी आणि येथे पुरुषसाठी दिलेलं आहे. तर 12वी उत्तीर्ण आणि जनरल नर्सिंग आणि मिडवाईफ डिप्लोमा किंवा B.Sc nursing. तर मित्रांनो, तुम्हाला शैक्षणिक अर्हता इथे दिलेली आहे ही. तर महाराष्ट्र नर्सिंग नोंदणी मित्रांनो बंधनकारक आहे तुम्हाला.
तर येथे पहा, खुला प्रवर्ग 38 आणि राखीव 43 आहे वयोमर्यादा. तर तुम्हाला जे पेमेंट असेल मानधन ते तुम्हाला 20,000 असेल. तर मित्रांनो, येथे अनुसूचित जाती, जमाती, विमुक्त जाती यांच्यासाठी मित्रांनो ज्या जागा दिलेल्या आहेत प्रवर्गानुसार जागा दिलेल्या आहेत आणि याची एकूण पदे 49 आहेत. तर पुरुष जे आहेत त्यांच्यासाठी मित्रांनो एकूण 6 पदे आहेत. तर मित्रांनो, पुढे पहा, तर येथे 15 वित्त आयोगा येथे मित्रांनो मार्गदर्शक सूचना इथे दिलेल्या आहेत. तर अर्ज करावयाच्या ज्या सूचना आहेत अनुषंगाने सूचना दिलेल्या आहेत. तर उपरोक्त पदे मित्रांनो ही कंत्राटी स्वरूपाची असून नियुक्ती 6 महिन्यांच्या कालावधीकरिता राहील. तर सर्व उमेदवारांनी जाहिरातीमध्ये नमूद अर्जामध्ये अर्ज विहित कालावधीत भरणे आवश्यक आहे मित्रांनो, जी डेट दिलेली आहे त्याच्यामध्ये. तर मित्रांनो, येथे ही MBBSचे जे उमेदवार आहेत BAMSचे त्यांच्यासाठी ही सूचना दिलेली आहे. तर मित्रांनो, येथे वयोमर्यादा जी असेल ते येथे वयोमर्यादा दिलेली आहे. तर येथे पाहू शकता तुम्ही. तर अर्ज भरण्याच्या सूचना जे दिलेल्या आहेत त्या खाली दिलेल्या आहेत, अर्ज कसा भरायचा ते. तर मित्रांनो, याच्यामध्येही पहा, येथे अर्जाची पूर्ण माहिती दिलेली आहे, ते तुम्ही वाचून घ्या. तर मित्रांनो, येथे शैक्षणिक अर्हता दिलेली आहे आणि खाली अनुभवाची माहिती दिलेली आहे, तेही तुम्ही वाचून घेऊ शकता. संगणक म्हणजे MSc ITचे प्रमाणपत्र जे आहे ते धारण करीत असल्याचा तपशील मित्रांनो येथे नमूद करावा असे दिलेले आहे. तर लहान कुटुंबाचे जे प्रमाणपत्र आहे त्याच्याबद्दल ही माहिती दिलेली आहे. तर उमेदवाराचे फोटो, स्वाक्षरी, निवड प्रक्रिया मित्रांनो, वैद्यकीय अधिकारी पदाची निवड थेट मुलाखतीद्वारे करण्यात येईल. तर स्टाफ नर्स पदाकरिता गुणांकन पद्धतीनुसार उमेदवाराची निवड करण्यात येईल असे येथे दिलेले आहे. तर सर्वसाधारण सूचना येथे दिलेले आहेत आणि येथे तुम्हाला जे संकेतस्थळ आहे ते दिलेलं आहे. तर इथून तुम्हाला जे फॉर्म आहे तेही तुम्हाला भेटू शकतील मित्रांनो. तर पुढे पहा मित्रांनो, आवश्यक असलेले मूळ कागदपत्रांच्या स्वाक्षंकित केलेले प्रति अर्जाच्या नमुन्यात मित्रांनो जोडाव्यात. तर येथे तुम्हाला पूर्ण डॉक्युमेंट दिलेले आहे, पॅन कार्ड, आधार कार्ड, वयाचा पुरावा, शैक्षणिक अर्हतेबाबतची गुणपत्रिका व प्रमाणपत्र. तर मित्रांनो, येथे तुम्हाला पूर्ण माहिती दिलेली आहे. तर अर्जाचा नमुना मित्रांनो कसा असेल तर इथे बघा पहा, अर्जाचा इथे नमुना दिलेला आहे. याच्यामध्ये तुमचं संपूर्ण नाव जे असेल ते भरायचं आहे. पत्रव्यवहाराचा संपूर्ण मित्रांनो पत्ता पिनकोडसहित तुम्हाला भरायचा आहे. तर येथे तुम्हाला पूर्ण जो आहे तो फॉर्मॅट दिलेला आहे. तर खाली नमूद केलेल्या कोणत्या प्रवर्गासाठी अर्ज केलेले आहे त्याप्रमाणे चौकोनात मित्रांनो अशी खूण करायची आहे. तर येथे पूर्ण माहिती दिलेली आहे. तर अनुभव, अवगत असणाऱ्या भाषा येथे मित्रांनो पूर्ण माहिती दिलेली आहे. तर जे प्रतिज्ञापत्र आहे, लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे तेही येथे दिलेले आहे. तर फौजदारी मित्रांनो येथे पहा महत्त्वाचा मुद्दा, फौजदारी गुन्हा दाखल नसल्याबाबतचे हमीपत्रही तुम्हाला येथे द्यायचे आहे. तर येथेही तुम्ही ही तुम्हाला महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो.